mukhya_mantri_mazi_ladki_bahin योजनेमुळेच लाडक्या बहिणींनी विक्रमी मतदान करून महायुतीला घवघवीत यश मिळवून दिले. मात्र आता या लाडक्या बहिणींना मिळणाऱ्या लाभाबाबत 5 बाबींची अट घालण्यात आली असून अटींची पूर्तता नाही झाली तर अर्ज बाद करण्यात येणार आहेत. त्यामुळे राज्यातील आता लाखो महिलांना या योजनेच्या लाभापासून वंचित राहावे लागणार आहे, असे चित्र दिसून येत आहे. mukhya_mantri_mazi_ladki_bahin योजनेअंतर्गत महिलांचे अर्ज मागविताना सुरुवातीला उत्पन्नाचा दाखल्यासह अन्य कागदपत्रांचे बंधन घातले. मात्र मुदतीत कागदपत्रांची पूर्तता अशक्य असल्याने ही अट काढून टाकली. त्यानंतर केवळ रेशन कार्डची अट घातली. अर्जदारांच्या कुटुंबांचे एकूण उत्पन्न किती यासह अनेक निकषांची वेळेअभावी पडताळणी होऊ शकली नाही. 3 महिन्यात 2.5 कोटी अर्जाची पडताळणी प्रभावीपणे करणे शक्य नव्हते. आता 2.5 कोटीहून अधिक लाभार्थ्यांना दरमहा 2100 रुपयांचा लाभ देण्यासाठी शासनाला दरवर्षी 56,000 कोटींचा निधी लागू शकतो. राज्याचे एकूण उत्पन्न व खर्चाचा हिशोब घेतला तर एवढा निधी एकाच योजनेसाठी शक्य नसल्याची तिजोरीची स्थिती आहे. या पार्श्वभूमीवर पात्र लाभार्थ्यांनाच योजनेचा लाभ मिळावा या हेतूने अर्जाची फेर पडताळणी होणार आहे. 2100 रुपयांच्या हप्त्याची सुरुवात एप्रिल महिन्यात सुरू होणार असल्याची माहिती मिळत आहे. आता 5 बाबींना सामोरे जावे लागणार असून या 5 बाबी योग्य असतील त्यांनाच लाभ मिळणार आहे. कोणत्या आहेत या 5 बाबी त्या आता जाणून घेऊया. कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न, चारचाकी वाहन, 5 एकरपेक्षा अधिक जमीन, एकच लाभार्थी दुसऱ्या कोणत्या शासकीय योजनेचा लाभ घेतोय का आणि एकाच कुटुंबातील 2पेक्षा अधिक महिलांनी अर्ज केले आहेत का, या प्रमुख 5 बाबींचा समावेश आहे. mukhya_mantri_mazi_ladki_bahin योजनेत काही गैरप्रकार झाल्याचे निदर्शनास आले आहे. विशेषतः मर्यादापेक्षा अधिक उत्पन्न असलेल्या महिलाही योजनेचा लाभ घेत आहेत. आता अर्जाची छाननी केली जाईल. त्यात अनियमितता आढळल्यास त्या लाभार्थीला बाद केले जाईल, असे माजी महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितले आहे.